केलं फक्त. आता ते टी व्हीवर एक जाहिरात चालू होती, माझा टेस्ट पार्टनर, ती एक हिरोईन प्रसिद्ध, माझा टेस्ट पार्टनर, तो कुठला तरी मसाला आहे, त्याची जाहिरात होती, माझा टेस्ट पार्टनर. तर तिने विचारलं, सोनू हे टेस्ट पार्टनर म्हणजे काय रे? मग त्याला तिला इंग्रजी येत नाही बिचारा यांच्या पत्नीला. तिने सहज विचारलं, सोनू हे टेस्ट पार्टनर म्हणजे काय? तर ह्याने लगेच सांगितलं, आपली ओठ आणि जीभ जो वापरतो तेव्हा त्याचा प्रत्येक शब्द फार जपून ऐकावा लागतो. आता परळी येथून आलेले आमचे मित्र गेले अनेक वर्ष महाराष्ट्रात गाजत आहेत, अरुण पवार. आणि आमचं कसं आहे की एक जरी पवार स्टेजवर असला की आम्हाला बरं वाटतं जरा. तर आता तो धाकटा का मोठा ते विचारू नका आम्हाला.
माझं नाव अरुण पवार. महाराष्ट्रातल्या कुठल्याही पवाराशी माझा काडीचाही संबंध नाही. कवितेचं नाव आहे वाटणी. कवितेचं नाव आहे वाटणी. वाईले राहिले मुलं, राहिले वाईले मुलं, वाईले राहिले मुलं, दोघांची वाटणी. अन माय परसात बाप गोठ्याचा धनी, अन माय परसात बाप गोठ्याचा धनी. वाईले राहिले मुलं, राहिले वाईले मुलं, वाईले राहिले मुलं, दोघांची वाटणी. अन माय परसात बाप गोठ्याचा धनी, अन माय परसात बाप गोठ्याचा धनी. अरे दारी येणाऱ्याला माय रोज जेऊ घाली, अरे दारी येणाऱ्याला माय रोज जेऊ घाली. सारे यातना रात परी माय मुकी झाली. तिचे दान सूर हत, तिचे दान सूर हत, तिचे दान सूर हत आज याच कावनी. अन माय परसात बाप गोठ्याचा धनी, अन माय परसात बाप गोठ्याचा धनी. वाघावानी उभा राही गावच्या वेसीत, अरे वाघावानी उभा राही गावच्या वेसीत, अन दुःखाचं नाव नाही गाव खुशीत. सारा सुपामधी गाव, सारा सुपामधी गाव, सारा सुपामधी गाव, तिच्या डोळ्यात पाणी.
अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. अरे तुझ्या जलमाले त्याने गाव नाचविले, अरे तुझ्या जलमाले त्याने गाव नाचविले, अन उतार वयात दोघ कुठ बसविले. अरे पदरात तिच्या, पदरात तिच्या, अरे पदरात तिच्या नारळाच्या खाणी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. हे उरामधी, हे उरामधी बांधली र लेकरान दोरी, हे उरामधी बांधली र लेकरान दोरी, अन आजी आजोबाला माझ्या बोलायची चोरी. जसा पिंजऱ्यात घास, जसा पिंजऱ्यात घास, जसा पिंजऱ्यात घास आज गेले टाकुनी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. अरे नको कळू देऊ तुझ्या लेकराले वाटा, अरे नको कळू देऊ तुझ्या लेकराले वाटा, अन तुझ्यासाठी बांधिल र पुन्हा नवा गोठा. अरे नको कळू देऊ तुझ्या लेकराले वाटा, अन तुझ्यासाठी बांधिल र पुन्हा नवा गोठा. ही सावलीची वेळ, ही सावलीची वेळ, ही सावलीची वेळ आज गेली टळूनी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी.
वा. आणि ही काही ग्रामीणच भागात परिस्थिती आहे असं नाही, तर शहरातसुद्धा आज अनेकांची मुलं अमेरिकेत गेली, युरोपमध्ये गेले, महिन्याला भरपूर पैसे पाठवतात, पण आईबाप वृद्धाश्रमातच राहतात. मात्र फाईव्ह स्टारचं वृद्धाश्रम असतं, महिन्याला दहावीस हजार रुपये परेड खर्च येतो. इकडे खेड्यात ते गोट्यात बाप राहतो. सातव्या वेतनाने असे भाऊ भाऊ विभागले गेलेले आहेत सगळे. आज पन्नास एकर आहे, दोन भावांच्या पोराच्या वाट्याला किती, त्यांच्या पोराच्या वाट्याला किती, अजून पन्नास वर्षांनी प्रत्येकाच्या वाट्याला किती किती सात बाराचा उतारा आहे ते सांगता येत नाही.